जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. दासबोध ग्रंथामध्ये श्री समर्थ रामदास स्वामी यांनी दशक तीन समास नऊ मध्ये मृत्यूचे निरूपण अतिशय उत्कृष्ट पद्धतीने केले असून हे मृत्यूचे निरूपण लक्ष देऊन ऐकले तर मृत्यूचे बहुतांशी भय निघून जाण्यास सहाय्यभूत ठरते. मनुष्य प्राण्याला वाटणारे सर्वात मोठे भय म्हणजे मृत्यू होय. याच मृत्यूची मनुष्याला जास्त दुःख वाटते. कोणत्याही मनुष्याला मरण नको असते, परंतु ते हटकून येत असते. असे का घडते तर त्याच्या वासना शिल्लक राहिलेल्या असतात. कोणत्याही संतांचा विचार करता ते मृत्यूला कसे सामोरे गेले आहेत हे समजून घेणे गरजेचे आहे. श्री समर्थ सांगतात की हे सर्व संत महात्मे मृत्यूला सामोरे गेले याचे महत्त्वाचे कारण म्हणजे त्यांच्या कोणत्याही प्रकारच्या वासना शिल्लक राहिलेल्या नव्हत्या. मनुष्य प्राणी मरण पावल्यानंतर तो कसा मेला यावरून तो कसा जीवन जगला हे लक्षात येत असते. अशी एक म्हण आहे की वीर ओळखावा रणी, साधू ओळखावा मरणी. मृत्यूची भीती माणसाला वाटते याचाच अर्थ तो मनुष्य अजूनही अतृप्त आहे असे समर्थ सांगतात. वासना शिल्लक आहे म्हणून मृत्यू मेहरबानी करीत नाही. मृत्यूची अटळता समर्थांनी अत्यंत प्रभावीपणे मांडलेली आहे. या विश्वामध्ये सगळ्यात निपक्षपाती कोण असेल तर तो मृत्यू होय. सकारात्मक कर्मे करून पूजा अर्चा वेगवेगळी अनुष्ठाने देवदेवतांना प्रसन्न करता येईल, परंतु हे यमराजाकडे कोणाचाही वशिला चालत नाही. मिमी म्हणणारे किती लोक जन्मास आले आणि किती मरण पावले. या जगामध्ये कोणीही चिरंजीव नाही. हे सर्व सांगताना समर्थ शेवटी म्हणतात की ज्यांना आत्मज्ञान प्राप्त झालेले आहे आणि जे चिरंजीव पदाला पोचलेले आहेत, जसे की प्रभू रामचंद्र, श्रीकृष्ण, रामकृष्ण परमहंस हे महापुरुष देहाने विलीन होतात, परंतु कीर्ती रूपाने चिरंजीव राहतात. शेवटी मनुष्य प्राण्याला श्री समर्थ सांगतात की तुम्ही संतांसारखे वागा, संत व्हा आणि मृत्यूवर न घाबरता सामोरे जा. शेवटी श्री समर्थ सांगतात की मृत्यू जर अटळ आहे तर त्याविषयी कोणत्याही प्रकारे कसलाही शोक करत बसू नका. मनुष्य प्राणी किती जगला यापेक्षा तो कसा जगला हे विशेष महत्त्वाचे आहे. मनुष्य प्राण्याने नरदेहाचे सार्थक करून वासना रहित व्हावे आणि मृत्यूवर विजय संपादन करावा असे समर्थ तुम्हा आम्हाला मृत्यूच्या भयापासून आपली सुटका करून घ्यावी असे समर्थ कळकळीने सांगत आहेत.